आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील सटाणा, चांदवड, कळवण, निफाड, नांदगाव, देवळा हा भाग कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध असून त्याला कांद्याची पंढरी म्हणून ओळखले जाते. या तालुक्यात उन्हाळा कांदा लागवडीचा हंगाम जोरात सुरू झाला असला तरीही बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. विशेषतः शेतकऱ्यांनी उन्हाळा कांद्याच्या लागवडीसाठी जोरदार तयारी केली आहे. मात्र यावर्षी अनेक समस्यांनी कांदा लागवडीत अडथळे निर्माण केले आहेत. यावर्षी कांद्याच्या रोपांची टंचाई जाणवत आहे. क्षेत्रातील कांद्याच्या बियाणांची मागणी प्रचंड होती. मात्र त्यातच हवामानाच्या सततच्या बदलामुळे कांदा रोपावरती करपा व बुरशी यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. परिणामी रोपाची गुणवत्ता घटल्याने कांदा लागवडीत अडचणी निर्माण होत आहेत. सध्या लागवड सुरू असून हवामानातील अनिश्चितता शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. ढगाळ हवामान, कमी उष्णता आणि वेळोवेळी पडणारा गार वारा या गोष्टींमुळे बुरशीसारख्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची घनदाट शक्यता आहे. त्यामुळे बळीरा त्यामुळे बळीराजा आपल्या पिकांच्या भवितव्याबाबत चिंतेत आहे. अशा परिस्थितीत कृषी विभागाने पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना बदलत्या हवामानानुसार मार्गदर्शन करणे गरजेचे असल्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. योग्य पद्धतीने उपाययोजना व रोग नियंत्रणासाठी मार्गदर्शन केल्यास शेतकऱ्यांना नुकसान टाळता येईल. शेतकरी वर्गाने सध्या फवारणी, योग्य खताचा वापर व रोगप्रतिकार उपाययोजनांकडे लक्ष द्यावे, असेही कृषीतज्ञ सुचवत आहेत. कांदा लागवड ही आर्थिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असून यावर्षी उत्पादन घटल्यास त्याचा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांनी बँक कर्ज घेतलेली आहेत. त्यामुळे कांद्याचे चांगले उत्पादन होणे त्यांच्या उपजीविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी एक दिलाने परिस्थितीचा सामना करण्याचे ठरवले असले तरी कृषी विभाग, स्थानिक प्रशासन आणि सरकारने शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत केल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढेल अशी अपेक्षा आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.
नाव काय आपलं?
शालनबाई गुलाब चव्हाण, राहणार लखानी.
आपण कांदे लागण करीत आहात, पण वातावरण बदलल्यामुळे कांद्यावर परिणाम होऊ शकतो का?
हा, बुरशी पड, करपा पड, दोन तीन दिवस ढगाळ वातावरणमुळं करपा पडू शक.
शासनाकडून काय मार्गदर्शन होणे अपेक्षित आहे?
औषधं पाहिजे, काहीतरी पाहिजे ना आपल्याला. कृषी खात्याकडून औषधं दिले जायला पाहिजे. वातावरणमुळं आमचे शेतकरीचं नुकसान नको आला पाहिजे.